नमस्कार, Purandar Reporter मध्ये आपलं स्वागत आहे. आता आपण आहोत खंडाळा तालुक्यातील खेड बुद्रुक या ठिकाणी. खेड बुद्रुक या ठिकाणी तसं पाहायला गेलं तर हा तालुका तसा दुष्काळी तालुका आहे, म्हणजे पाण्याचं थोडंसं प्रमाण कमी आहे या तालुक्यात. परंतु या तालुक्यातील काही शेतकरी असे आहेत की ते आपल्या शेतीमध्ये अनोखे प्रयोग करतात. आपल्याबरोबर एका शेतकऱ्यांच्या शेतामध्ये आपण आहोत. त्या शेतकऱ्याने ड्रॅगनची शेती केलेली आहे. आता आपण पाहतोय समोर मोठ्या प्रमाणात आता फळं लागलेली आहेत आणि या शेतीचा माल आता तोडायला सुरुवात झालेली आहे. आपण त्या शेतकऱ्याशी बोलणार आहोत. नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आपलं?
धनंजय भार्गवराम घोडके, खेड बुद्रुक, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा.
गोडके. ड्रॅगनची शेती या तालुक्यात पहिल्यांदाच दिसते आम्हाला.
हो, पहिल्यांदाच मी प्रयोग केलेला आहे हा लावायचा. जमीन खडकाळ असल्यामुळं म्हणलं नवीन काहीतरी करावं, सगळे एकच पीक घेतात म्हणून जरा वेगळ्या ह्याच्याकडे मी वळलो.
कसं वाटतंय आपल्याला, किती साली आपली ही ड्रॅगनची लागवड झाली आणि?
2022 साली मी लावलेलं आहे.
बर
रेड रेड ह्या जातीचं मी रोपं आणली होती हा पाटणवरून.
बर बर
तर ते एका पोलला चार अशी लावलेली आहेत.
साधारणतः आपली ही शेतीमध्ये किती ड्रॅगनची शेती, किती एक क्षेत्र गुंतवलंय आपण आणि कशा प्रकारे आपण याचं देखभाल करताय?
532 पोल आहेत माझे टोटल ह्याच्यात, प्रत्येकी चार चार रोपं आहेत असे हे केलेले आणि संपूर्ण सेंद्रिय पद्धतीवर मी केलेले आहे.
बर. बर
माझे घरची देशी गाय आहेत माझ्याकडं, ते गांडूळ खत तयार करून मी शेताला देतोय.
बर बर.
त्यामुळे माझी फळाची क्वालिटी किंवा कलर टिकरायला चांगली क्वालिटी माझी.
कसं वाटतंय, आपल्या शेजारच्या रानात ऊस पण दिसतोय आणि ऊसाचं क्षेत्र सोडून पारंपरिक शेती आपली ऊसाची शेती सोडून आपण या ड्रॅगनच्या शेतीकडे कसं काय वळला?
ऊसाचं कसं जास्त त्याला पाणी पण लागतं, कारखाने वेळेत तोड होत नाही, त्यामुळे मग ह्याच्याकडे वळलो मी.
कशी देखभाल करताय या शेतीची आपण ड्रॅगनची?
हे जे ड्रॅगबलचे एक कामगार आहे माझ्याकडं, त्यांच्यातर्फे आणि आमच्या मंडळी मला ह्याच्यात खूप मदत करतात. असं आम्ही घरीच करतो साधारण हे सगळं.
साधारणतः 2022 साली आपण लावली समजता असं म्हणताय, मग याचा साधारण शेतकऱ्यांना किती खर्च येईल बाबा एक एकर लावायची?
एक एकर लागायला 5 ते 6 लाख रुपये खर्च आहे याचा खर्च आहे.
उत्पन्न त्या पटीत आहे का?
आता सध्या काय होतंय, सगळ्यांनी भरपूर बागा लागलेल्या आहेत सगळीकडं, त्याच्यामुळे थोडं मालाला एकदम सगळ्यांचा माल आल्यामुळं ते कमी येतं थोडस.
बर बर. म्हणजे कशा पद्धतीने आपण या शेतीकडे वळला ड्रॅगन?
आता बाकी सगळं माझ्याकडे आंबा होतं, थोडीशी चिक्कूची झाडं होती. हे जरा थोडं टिकायला जास्त दिवस टिकतं थोडस, म्हणजे लगेच खपवलं नाही मार्केटला तरी चालतं, अशा ह्याने मी वळलोय इकडं.
आता आपण हा जो माल तोडलाय साधारण याचा कसं मार्केट मिळतंय, आपण कुठल्या मार्केटला जाता आणि याचं उत्पन्न अंदाजे आपल्याला काय निघेल?
तर पुन्हा मार्केटला जातो, साधारण 70 ते 80 रुपये आहे रेट आता पुन्हा मार्केटला.
बर. मग आता किती टन माल निघेल यामध्ये आणि किती उत्पन्न मिळेल?
3 ते 4 टन निघेल.
बर.
3-1 लाख रुपये निघेल उत्पन्न असं मला वाटतंय.
उत्पन्न होईल.
हो.
काय सांगताल शेतकऱ्यांना की ड्रॅगनच्या शेतीबाबत काय सांगताल आपण?
योग्य नियोजन करावं लागेल आणि बाकीचं मग त्याला बाकी जोडधंदा म्हणून चांगलं आहे शेतीला.
मित्रांनो, आपण समोर पाहतोय की मोठ्या प्रमाणात अगदी चांगली तजेलदार फळं आपण ड्रॅगनची लागलेली आपल्याला पाहावयास मिळत आहे. परंतु या ड्रॅगनची शेती करताना योग्य नियोजन जर तुम्ही केलं, असं या शेतकऱ्याचं म्हणणं येतं की योग्य नियोजन जर केलं तुम्ही तर या शेतीमध्ये देखील फायदा आहे. आपण आता समोर पाहतोय ट्रेलरमध्ये भरून त्यांनी आता माल हा पुन्हा मार्केटला पाठवलेला आहे. साधारण 70 रुपये रेट त्यांना मिळू शकतो असं त्यांचा अंदाज आहे. 3 ते 4 टन माल या क्षेत्रामध्ये काढून 3.5 ते 4 लाख रुपयाचं उत्पन्न या शेतकऱ्याने या शेतीतून मिळवलेलं आहे. Purandar Reporterसाठी मी विजय लकडे. घे गं पिशवीत तुझ्या.